नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तयार केलेले आहे हरभऱ्याच्या डाळीपासून भजे. बघू शकता तुम्ही, खूप छान आपले भजे तयार झालेले आहेत. हे भजे आपण जे बेसनाचे भजे करतो त्याच्यापेक्षा खूप वेगळे लागतात चवीला. कढीसोबत खायला हे भजे खूप छान लागतात. तुम्ही एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी करण्यासाठी तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा. हरभऱ्याच्या डाळीपासून भजे तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, ही मी एक वाटी हरभऱ्याची डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि सहा तास भिजत ठेवली. तुम्ही रात्रभरसुद्धा भिजत ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला हिरव्या मिरच्या लागणार आहेत. हिरव्या मिरच्याऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा घेऊ शकता. एक चिरलेला कांदा, जिरं, हळद, ओवा, लसणाच्या पाकळ्या, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, ओवा, जिरं आणि लसणाच्या पाकळ्या आपण हे छान जाडसर मिक्सरमधून छान वाटून घेणार आहोत. यामुळे भजीची चव खूप छान लागते. हे असं वाटून तुम्ही भज्यामध्ये जर टाकसाल तर भजे खूप चवीला अप्रतिम लागतात. हे बघा, जाडसर आपल्याला आता हे वाटण मिक्सरमधून छान वाटून घ्यायचं आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हरभऱ्याची डाळ छान वाटून घेणार आहोत. हरभऱ्याची डाळ आपल्याला वाटताना खूप कमी प्रमाणात पाणी वापरायचं आहे, जेणेकरून हे पीठ आहे ना हे पातळ होणार नाही आणि भजे आपले छान होतील. आता हे पीठ आहे ना आपल्याला पाच ते दहा मिनिटापर्यंत चमच्याच्या सहाय्याने किंवा हाताच्या सहाय्याने छान फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे पीठ आहे हे छान फ्लफी होईल आणि डबल न होईल. हे बघा, आता पीठ मी छान फेटून घेतलेलं आहे, हलकं झालेलं आहे आणि डबल न झालेलं आहे. यामुळे जे आपले भजे आहेत ना हे छान स्पंजी होतील आणि क्रिस्पी होतील आणि कमी तेल पितील. आता भजे तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता आपण जे पीठ करून घेतलं होतं हरभऱ्याच्या डाळीचं बारीक, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, जे वाटण आता आपण करून घेतलं ते वाटण, हळद आणि चवीनुसार मीठ, हे छान आपल्याला आता एकत्र करून घ्यायचं आहे. आणि भजे तळताना तेल आपल्याला गरम पाहिजे आणि मीडियम फ्लेमवरती आपण हे सर्व भजे छान तळून घेणार आहोत. हे बघा, चवीनुसार मीठ टाकूया.
यामध्ये सोडा नही टाकता हे भजे छान टम फुगतात आणि कमी तेल पितात, कमी तेलकट आपले हे भजे तयार होतात. आता हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि भजे भजे छान तळून घ्यायचे आहे. तुम्ही चमच्याच्या सहाय्याने किंवा हाताच्या सहाय् सहाय्याने सुद्धा तेलामध्ये भजे सोडू शकता. आता मी हाताच्या सहाय्याने भजे तेलामध्ये सोडत आहे. तर आपल्याला एका बॅचमध्ये कमीत कमी प्रमाणात भजे छान तळून घ्यायचे आहे, जेणेकरून हे भजे ना फुलतात तर सर्व भजे आपले छान तळले जातील. त्यामुळे एका बॅचमध्ये कमीत कमी भजे आपल्याला टाकायचे आहे. जर तुमचं पीठ पातळ झालं असेल तर तुम्ही त्यामध्ये बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकता. हे बघा, सर्व भज्यात आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत छान तळून घ्यायचे आहे. हे बघा, भज्याला छान कलर आलेला आहे. छान आपले भजे क्रिस्पी पण झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. अशाच प्रकारे बाकी सर्व भजे आपल्याला तळून घ्यायचे आहे. आपण बेसनाचे भजे, मुंगाच्या डाळीचे भजे, कांदा भजे नेहमीच खातो. एक वेळेस हे हरभऱ्याच्या डाळीचे भजे नक्की तयार करून बघा, खायला खूप छान लागतात. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, सर्व भजे आता आपण अशाच प्रकारे छान तळून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, भज्याला खूप छान कलर आलेला आहे आपला. आता भजे आपण काढून घेऊया कढईमधून. सर्व भजे आता आपले छान तळून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, भज्याला कलरही खूप छान आलेला आहे आणि छान क्रिस्पी, कमी तेलकट आपले भजे हे तयार झालेले आहेत. लहान मुलांना पण हे भजे खायला खूप आवडतील. एक वेळेस त्यांच्यासाठी, सर्वांसाठी, घरांसाठी अशा प्रकारे भजे नक्की तयार करून बघा. पावसाळ्यामध्ये गरम गरम भजे खायला खूप आवडतात, तर तुम्ही अशा प्रकारे एक वेळेस नवीन काहीतरी हरभऱ्याच्या डाळीपासून भजे नक्की तयार करून बघा, खायला खूप छान लागतात.